नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. आझाद मैदानात सध्या बीड जिल्ह्यातल्या लोकांचं उपोषण सुरू आहे. तिथल्या अ, वाढत्या गुन्हेगारी विरोधात, जो गुंड satish bhosale अटक आहे त्याच्या विरोधात, आणि या अ, उपोषणामध्ये जे बावी गावचं ढाकणे कुटुंब आहे, ज्यांना मारहाण झाल्यामुळे सगळं प्रकरण घडलं होतं, ते कुटुंब आलेलं आहे आणि त्यांच्या साथीला अ, batule baba आलेले आहेत. त्यांना तुम्ही जरांगेवर बोलल्यानंतर जे त्यांचे जे व्हिडिओ व्हायरल व्हायचे गेल्या काही दिवसापूर्वी, त्यात तुम्ही पाहिलं असेल. तर या सगळ्या सामाजिक चळवळीमध्ये ते अ, सक्रिय सध्या आहेत आणि ते सुद्धा या उपोषणाला आलेत. आज मुंबईत आलेत ते, एरवी गावातनंच त्यांच्या अ, चळवळीत असतात, पण आज ते मुंबईला आलेत. मुंबईत आल्यानंतर त्यांची काय भावना आहे, या उपोषणात नेमकं ते काय बोलतायत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत, त्याच्यावरती मी त्यांच्याशी बोलणार आहे. मुंबईत आलात तुम्ही आज, बऱ्याच दिवसांनी आला असताना.
बऱ्याच दिवसांनी म्हणजे मुंबई मला आजच माझ्या छप्पन वर्षाच्या काळात बघायला मिळाली.
मग तुम्ही पहिल्यांदा आलात?
हो.
इथे आल्यानंतर कुठं उतरलात?
कारण इथं आल्यावर मला कळाना बी नेमकं हे. मी मला वाटतं एवढं घरं कसं काय तिथं, म्हणजे आपले जोडीदार दखणे बाबा होते, आते म्हणे मुंबई आली, म्हणलं अशी असते काय मुंबई?
हां हां हां
हा, मला वाटलं असतं ना आपली इकडे सलाबचे घरं, पात्र्याचे घरं कुठं काही, पण ते भले भले ते मोठमोठाले नेमकं त्या याच्यामध्ये उतरलो, ते मला काही वाचित लिहिता येत नाही.
हां हम्म.
अं, शिवाजी काय पा हे म्हणते ती अं, ब- त्या हा सी एस टीला तिथं उतरलो.
सी एस टीला? हां
ते भले मोठमोठाले दिसायला लागले, मी घाबरलो.
हम्म. हम्म.
मी म्हणलं बा बा चला दखणे बाबा, हे काय उगा इथे लोक आपल्याला को- काय इकडे काहीतरी वेगळं दिसतंय बुवा.
हम्म. हम्म.
ते म्हणले नाही नाही, हे सिटी आहे, सिटीमध्ये असंच असतंय.
हम्म.
कारण मी एक सामान्य माणूस आहे, मला काय कधी सिटी फिटील गेलेलो नाही.
हां
आपलं जा लयच गेलं तर आपलं अंबडला जायचं, घनसावंगीला जायचं आणि वडीगोद्रीला जायचं बाजारला.
हां. ट्रेनने आलात की बसने?
त्या ट्रेनने आलोच रात्री, ते बाबा ते होते दोन अं, नाही आ- आपलं संभाजीनगरमधून दोनच्या सव्वा दोनच्या गाडीने बसलो आणि आलो सकाळच्याला.
हां. जालन्यातून बसले का? हां. हम्म.
कारण ह्या ढाकणे परिवाराचा दोन वेळेस फोन फोन आलता.
हम्म.
त्याच्यानंतर आपले अं, सरपंच नवनाथराव यायचा फोन आला.
हम्म. हम्म.
पुन्हा इकून आपले अं, हे डोंगरे साहेब त्याचा फोन आला, कांचन चाटीची पा, म्हणजे असे बरेच दहा पाच लोकांचे फोन आले.
हम्म. हम्म.
आता माझी परिस्थिती काही नाही आहे बुवा म्हणलं, पण अं, गाडी घोडे भाड्याने लावायसारखी मी एक सामान्य माणूस आहे. पण अं, चला मी जसं माझं जनरेटर तसं मी करतो.
हम्म.
तर मग रात्रीच्याला एक दोघं जण जोडीदार घेतले, त्याला म्हणलं बाबा तुम्ही तुमचं तिकीट बुजा, मी माझं तिकीट बुजितो.
हम्म. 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 हम्म.
चालायचं असलं समाजाकरता तर चला.
हम्म. हम्म.
आता मी जे माझं काम आहे, माझं जे काम आहे ते मी करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता मला जावंच लागेल, कारण मला असं झालं आहे आता जर पा म्हणजे सोडलं तर पळतं आणि धरलं तर चावतं.
हम्म. हम्म. हम्म.
हा, हे सुरेश धसीन माझी एकच गोष्ट झाली आता. सुरेश धसीन नाही का पहिल्यानी धरलं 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 धरलं, आता असं झालं सोडता येईना धरता येईना, तशी गोष्ट झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याला मला बोलता येणार, मला त्याला बोलता येणार, तशी गोष्ट. आपला गरीब माणूस तो मोठा माणूस आहे.
हां हां.
मोठा माणूस आहे तो, त्याची आपली बराबरी नाही.
हां. हम्म.
पण अं, माझं एकच अं, म्हणण्याचा भाग आहे,
हम्म.
मोठा प्रत्येक असन, पैशानी असन, अगर राजकारणाने असल, पण न्याय हो
हम्म. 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 हम्म.
कुठल्याही याच्यामध्ये जात नसती. न्यायाला सर्व समाज म्हणते.
हम्म.
मी अजूनही जाती हो, कधी जात तुटून बोललो नाही.
हम्म.
पण ह्याने जे चालू केलं जातीवाद, सुरुवात केली या दोन माणसांनी महाराष्ट्रात, जरांगे आणि सुरेश.
हम्म. हम्म. हम्म.
आता सुरेश धसला आम्ही बरेच लोक आता मला चर्चा झाली की बाबा म्हणले आम्ही पंकजाताईंनी सांगितल्यामुळं आम्ही फार अ, सहकार केलं, धस साहेबालाच मतदान केलं, अमकं झालं.
हम्म.
आता ते म्याय मला मुलांनी दाखवलं होतं एक वेळेस, ते त्या गुलाल टाकीत होते आणि त्यावेळेसच तो त्या पंकजाताईवर काहीतरी बोलला होता, तर ते ऐकलं होतं म्हणून मी थोडंसं किंवा म्हणलं त्यो त्यावेळेसच ज्यावेळेस समजा म्हणजे त्याच्या खाली इलेक्शन झालं, निवडून आला, गुलालाच्या टायमालाच त्यांनी आपल्याला वरटंगडी केली, नंतर करीन म्हणून हे काय क- करीन का नाही करीन ह्या तत्वावर.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे suresh dhas एक पहिला महागुंड आहे, आजचा नाही आहे तो, पहिला महागुंड आहे.
हम्म.
मुंडे साहेबांनी तो एक गाई मागं डोंगरा डोंगरांनी गाई चारायचा आणि जरा थोडा शरीराने दांडगा होता, गुंडाळ होता. साहेबाला वाटत समाजातून चांगला आहे, हुशार आहे, म्हणून खरा आहे हो मुंडे साहेबांनी राजकारणात आणलेला. अनेक लोक आणलेले आहेत असे मुंडे साहेबांनी, मुंडे साहेबांनी राजकारणात आणलेला आहे. शेवट मुंडे साहेबा संगच एक दोन वेळा लोकसभा विधानसभाला काहीतरी आलेला आहे एक आ, आपलं मला वाटतं विधानसभेला आणि लोकसभेला मुंडे साहेबाच्याच विरोधात नंतर उभा राहिलेला.
हम्म.
म्हणजे याला काय म्हणायचं की ज्या आईचं दूध पिलो त्या आईचं सण कापायला आपण निघलो, म्हणजे याच्यात आपला एक समाज आणि समाजाच्या हेतून हे योग्य नाही.
हम्म. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती शिवाजी महाराजाला स्वतः समाजाने गोत्यात आणलं, पण समाजाने शेवट छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी अगर आजाबी असू द्या, माझं उदयराजाचं इतकं चांगलं आहे की अनेक चांगलं आहे की कधी जरी गेलो तरी नावानी झाका मारतेत, अरे आला का रे बटुळ्या का की माणसं राज्यघराणा सर्व सर्वाला धरून चालणारा, कधी जातभेद केलेला नाही.
हम्म. हम्म.
पण हे यायच्या भाकरी करता हे लोकांचे लाकडं जाळायला लागले. अरे भाकरी भाजली ना मग जाळू तरी नका ना. काय काय त्या समा म्हणजे त्या कुटुंबाचा काय गुन्हा आहे, ढाकणे कुटुंबाचा गुन्हा काय एवढं सुरेश धसनी एकदा मीडियावर सांगून द्या.
हम्म.
की बा खरोखर हे गुन्हेगार आहे.
हम्म.
तो हाके ते काय बोक्या का हाक्या काय ते म्हणते तो कोण बोक्या का काय खोक्या खोक्या त्या खोक्याला मी दोष देत नाही.
हम्म. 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 ओके. हा हा. हम्म.
खोक्याला दोष देण्याचा काय संबंध हो?
हम्म.
खोक्याने पैसे करता केलेले, तो समाज बिचारा पैसे मागलायचे, रानावनात राहणार आहे, यांनी त्याला जागा दिल्या, तिथं भरपूर अगदी त्याला प्रतिसाद करती काढा खून करती काढा मर्डर करी काढा प तंगडं तोडव ती काढ हरणान इकडं दी खाला अर्ध तिकडं दी अर्ध, असं दहा वीस वर्षापासून चाललेलं असेल त्याचं त्याचा बिचाराचा संसार चालला होता.
हम्म.
आता तोच माणूस ज्या माणसाने दहा पाच वर्षे रातचं इरातचं वाघुरी जाळे लावून हरणं ते ससे किंवा ते मोरं पकडून याला मटण खाऊ घातलं, त्याच माणसं ह्यो माणूस उलटला ना मागं.
हम्म. हम्म.
हो काय म्हणला तो कोण बोक्या कोण हा क्या तो आमका तो मला काय बुवा त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करा करा.
हम्म.
म्हणजे ह्या पण माणसाच्या बिचाऱ्याच्या ध्यानात द्यायला पाहिजे. एक तो सामान्य माणूस आहे, त्याच्या त्यांनी भावनेच्या भरात केलेलं आहे ते.
हम्म. हम्म.
हा नाही तर तो करणारा माणूस नाही आहे हे असा बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं आहे.
हम्म.
पण हे भावनेच्या भऱ्यात त्यांनी केलं आणि हे निव्वळ सूर्यदशनी करायला लागलं.
हम्म. हम्म.
पंधरा वीस वर्ष त्यांनी मैयानी आपलं जाळं लावायचं, वाघूर लावायची, आत खांडखुंड करायची आणि त्याच्या घरी डबा भरून नेऊन द्यायचा, त्याच्या जीवावर खाल्लं आणि त्या माणसावर जर उलटला तर हे बाकीच्या सर्व समाजाने विचार करायला पाहिजे.
हम्म.
तेच नाही अनेक त्याच्या लोकांवर पण उलटलेला आहे, त्याचे पण आष्टीतले बरेच लोक माझ्याकडे येतात. तसं
पण ते म्हणले, ते उलटले नाही, ते म्हणले की तो छोटा माणूस आहे, त्याला मीडियाला मोठं दाखवलंय.
अहो मीडिया कशी आहे, तुम्ही आता तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही मंच काही जोडणार आहेत का? मी जे आता चार दोन शब्द काय बोललो, चांगला बोललो का वाईट बोललो, हेच तुम्ही त्याच्यावर दाखायला लागले ना का?
हम्म. हम्म.
तुम्ही काय तुमचं मंच जोडतात का?
हम्म. हम्म.
मीडियावाले कसे दाखवते, जे आहे ते दाखीन ना.
हम्म.
उद्या जर समजा हे बाबा बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटना तो कायदा लिहिला नसता तर ह्यो कायदा चाललाच नसता ना.
हम्म. हम्म.
मग हे आपल्या दस सारखेच म्हणले असते, हे त्याला सोडून दे रे, त्यांनी काही नाही केलेलं, हा तो काही माझा माणूस नाही, त्याला सोडून द्या, ह्यो माझा आहे. म्हणजे उद्या ढाकणे कुटुंबाला न्यायच नसता मिळाला.
हम्म.
जर हे घटनाक्रम लिहिलेलं नसतं बाबासाहेब आंबेडकरांनी तर हे जे बोके येतं ना, हे बोके इतके माजले असते.
हम्म.
नशिबाने आपल्याला सर्व इतर समाजाला म्हणजे त्या बाबासाहेब आंबेडकरचे सर्वात मोठे आशीर्वाद म्हणतो मी समाजाला, त्या सगळ्या म्हणजे इतर समाजाला.
हम्म.
जर त्या माणसाने हे कायदा घटना लिहिल्या नसत्या तर तुम्हा आम्हाला दिवसा यांनी कापला असता.
हम्म.
हा कारण हे इतका प्रस्थापित समाज काय नाही हो, काय नाही याला सांगा तुम्ही मला. तुम्हीच मीडियावर सांगतात, आता आम्हाला तर त्यातलं काही कळत नाही, पण तुमच्याच मीडियावर आम्ही ऐकत होत म्हणून कोणी म्हणतंय सगळे कारखाने त्याच्याच आहेत, सगळ्या बँकी त्याच्याच आहेत, त्या संस्था त्याच्याच आहेत, आणि मग मागत आहेत काय ह्या गोरगरिबाला?
हम्म.
यायचो काय या भिकार तोटाजवळ चट्या नीट नसेल ना, यांच्या चट्या घ्यायची तयारी आहे काय मग यायची?
हम्म.
हो म्हणजे हे तत्व.
पण आता तुमचे शेजारी जे आहेत मनोज जरांगे, आणि ते आणि suresh dhas गेले काही दिवस एकत्र दिसायचे, पण आता मध्येच परत त्यांचं खटकलं.
याच्यात काय झालेलं आहे राजकारण.
हम्म.
आता मनोज जरांगेला वाटतं मी एवढा महाराष्ट्रात महाराष्ट्रात गाडलेलो मा माणूस, सगळा समाज माझ्या मागं, आणि नंतर यांनी उचलून धरलं या त्या संतोष देशमुखच्या.
हम्म.
आता त्या संतोष देशमुखचं बिचाऱ्याचं जे हत्याकांड झालं, कुठलाही कोणत्या समाजाचा माणूस असं म्हणला नाही की बुवा त्याचं समर्थन केलं आहे.
हम्म.
कोणीही म्हणतंय की बुवा जे ज्याचे गुन्हेगार असते त्याला नक्की फाशीची शिक्षा व्हावं.
बरोबर. हम्म.
आणि आजही सर्वांची तीच इच्छा आहे, जशी समजा त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावं तशी हे जे समजा बोराडे जालन्याचा, सूर्यवंशी, पुन्हा तो याचा धनगर समाजाचा माऊली सोट काहीतरी त्यो आहे, आज येऊ ढाकणे, जसं त्याला जितकं जे लागू होतंय तितकं माझं तरी एक गरिबाचं अडाणी माणसाचं मत आहे की सरकारने एक सरकाराला भरभरून ह्या ओबीसी समाजाने भरभरून त्याच्या पारड्यामध्ये माप टाकलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या सरकारने जो न्याय त्याला देतात तोच आमच्या गरीब समाजाला द्या, एवढीच माझी सरकारला, फडणवीस साहेबाला, एकनाथ शिंदे साहेबाला आणि दादाला, अजितदादाला, ह्या सर्व समाजाला माझी एवढीच विनंती आहे उपमुख्यमंत्र्याला, मंत्र्याला यायला की बाबा तुम्ही जे संतोष देशमुखला जे न्याय देतात तेच माझ्या चार कुटुंबाला न्याय द्या, शिल्लक देऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
त्या त्यो त्याच्या हे झाली ना, त्याची हत्या झाली, ज्यांनी हत्या केली त्याला फाशी द्या, आणि यायची हत्या नाही झाली, यायचं हाफ मर्डर झालं तर तुम्ही कमीत कमी जन्मठेप याला सजा द्या, एवढीच माझी मागणी आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि एवढी मागणी सरकारने मान्य करा. आपलं आंदोलन कधीच एक सामान्य गरीब कुटुंबाचं आंदोलन आहे, हे काही प्रस्थापित लोकांचं आंदोलन नाही.
हम्म. हम्म.
इथं काय कोणी अर्धी भाकर देणार नाही, बिचारे घरून स्वतःचे दाणे दुने विकून इथं आलेले आहेत प्रत्येक ज्याच्या त्याच्या यांनी, त्याला काही कुठं म्हणजे प्रस्थापित लोक कारखाने नाही त्यातले. एखाद्या एखादा जर म्हणला यातला मला कारखाना आहे तर मी तुमची इथं आता इथं आपल्या मुंबईलाच कुठंतरी आपलं झाडझूड करायला राहतो भाऊ, एखादा म्हणला का कारखाना आहे माझी संस्था आहे, म्हणजे परिस्थिती नाजूक लोकांची आहे.
हम्म. हम्म.
तसं हात जोडून कळकळीची सरकारला विनंती आहे माझी, गरीब माणसाची, अडाणी माणसाची, की जो तुम्ही संतोष देशमुखला, संतोष देशमुखचे मारेकऱ्याला फाशीची शिक्षा, पण ह्या चार ज्या घटना घडल्यात यायला जन्मठेपपर्यंत तरी शिक्षा द्यावा, फाशी देऊ नका, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला सजा द्या, एवढीच माझी विनंती आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे.
माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर हे आहेत batule baba, त्यांनी या आंदोलनात आलेत, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या मतांशी तुम्ही सहमत आहात का? कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओ तिथेच.